रोल.
तर
कोण दिसतोय? गिरीश, तू पॉइंटर्स काढतोय? रोल. लवकर प्रतीक. अ, सर, काय सांगाल? मुख्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली आहे, तक्रार केली, नेमकी कोणाच्या विरोधात तक्रार आहे?
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे पहिल्या दोन फेजमधला जे मतदान झालं त्याच्यानी घाबरून सातत्यानं हिंदू मुस्लिम, भारत पाकिस्तान या मुद्द्यांवर उतरलेले आहे. आणि आज तर त्यांनी कहरच केला. एका मराठी मुख्य दैनिकामध्ये पहिल्या पानावर त्यांनी तुम्हाला जल्लोष कुठे पाहिजे, पाकिस्तानात पाहिजे की भारतात पाहिजे, तशा पद्धतीनं वोट करा. आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, शिवसेना एकनाथराव शिंदे गट या तिघांनी पण अशा पद्धतीची जाहिरात दिलेली आहे. आम्ही निवडणूक आयोगाला सांगितलं की अशी जाहिरात आम्ही पण देऊ शकतो की तुम्हाला पाकिस्तानात न बोलवता जाऊन बिर्याणी खाणारा प्रधानमंत्री पाहिजे की चायनाला दोन टूक सांगू शकणारा. मणिपूरमध्ये ग्रहयुद्ध सुरू असताना त्या लोकांमध्ये भारत ब्रह्मदेशाच्या सीमेवर जाऊन आपल्या लोकांना सांत्वन देणारा आणि देशामध्ये भारत जोडो यात्रा, भारत जोडो न्याय यात्रा करणारा प्रधानमंत्री पाहिजे का, अशी पण जाहिरात आम्ही देऊ शकतो. पण आमच्याकडे कार्यक्रम आहे, बी जे पीकडे कार्यक्रम नाही आहे. दहा वर्षाच्या अन्याय काळानंतर आज निवडणूक हारताना बघून ज्या पद्धतीचं काम देशाचे प्रधानमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते करत आहेत त्याच्याविरुद्ध आम्ही आज तक्रार दिली. त्यांना सांगितलं की यापूर्वीसुद्धा आम्ही आपल्याकडे पुराव्यानिशी देवेंद्र फडणवीस, राम सातपुते, बावनकुळे साहेब या सगळ्यांविरुद्ध तक्रार केल्या होत्या. आपण कारवाई करण्यामध्ये उशीर का लावता, हा सुद्धा जाब जो आहे तो आम्ही निवडणूक आयोगाला विचारला आणि त्यांना सांगितलं की फ्री अँड फेअर इलेक्शन हा आत्मा आहे या देशाच्या लोकशाहीचा आणि संविधानानं तशी अट घातलेली आहे, त्याचं पालन होत नाही हे सुद्धा आम्ही निवडणूक आयोगाच्या लक्षात आणून दिलेलं आहे. आणि असं होत नसल्यामुळे एवढी हिंमत बी जे पीची होते. अशा पद्धतीनं देशामध्ये द्वेष पसरवून जातीच्या नावानं, धर्माच्या नावानं ते निवडणूक जिंकू इच्छित आहे. त्याला पायबंद घातला पाहिजे, त्याच्यावर त्वरित कारवाई केली पाहिजे, कारण की आपल्याकडं आम्ही सबळ असा पुरावा दिलेला आहे. आणि निवडणूक आयोगामध्ये भारतीय संविधानामध्ये आणि रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट याच्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्याचे दाखले देत आम्ही आज निवडणूक आयोगाकडे अशी तक्रार केलेली आहे. आम्ही त्यांना हे पण सांगितलं की अशी अशी जाहिरात आम्ही पण देऊ शकतो की पठाणकोटमध्ये सत्तर वर्षाच्या इतिहासात पठाणकोटमध्ये I S आयला बोलवून त्याला इन्व्हेस्टिगेट करू देणारा हा प्रधानमंत्री आहे, आम्ही असं पण छापू शकतो. पण आम्ही असल्या गोष्टीवर उतरणार नाही, कारण आमच्याकडे कार्यक्रम आहे, पाच न्याय आहे आणि आम्ही या देशाच्या भविष्यासाठी, या देशाच्या चांगल्यासाठी, भल्यासाठी कार्यक्रम देणारे लोक आहोत. आम्ही गांधींचे अनुयायी आहोत, हे आम्ही खपवून घेणार नाही, अशा पद्धतीचा स्पष्ट इशारा जो आहे तो आम्ही निवडणूक आयोगाला दिलेला आहे. आणि हो.